विद्यार्थ्यांनो, सगळे नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आठ ते चौदा फेब्रुवारीपर्यंतच्या ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्यांची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण रिव्हिजन करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. फास्टमध्ये आपण या सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारत आणि किर्गिस्तान यांच्यातील संयुक्त सैन्य सराव खंजरचा तेरावी आवृत्ती कुठे आयोजित केली जाणार आहे? याचं योग्य उत्तर आहे आसाम. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच भारतातील पहिली एन एन जी डिझेल दुहेरी इंधन diesel electrical multiple unit train कुठे सुरू करण्यात आली? तर ही जी ट्रेन आहे ती विद्यार्थ्यांनो अहमदाबाद या ठिकाणी सुरू करण्यात आली. प्रश्न तीन, अलीकडेच युमनाम खेमचंद सिंग यांची कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून निवड झाली आहे? याचं योग्य उत्तर आहे मणिपूर. पुढील प्रश्न, अलीकडेच एशियन रायफल आणि पिस्तूल शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यातील गिर्यारोहक कबक यानो यांनी पश्चिम गोलार्धातील सर्वात उंच शिखर फतह केलं आहे? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच भारतीय मूळच्या कोणत्या शास्त्रज्ञाने क्राफर्ड पुरस्कार दोन हजार सव्वीस जिंकला? योग्य उत्तर आहे वीरभद्रन रामनाथन. पुढील प्रश्न, अलीकडेच जगातील पहिला खाजगी अंतराळ स्थानक बनणारा हेवन एअर कोणत्या देशात विकसित केला जात आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यात पिलो ए आयचा शुभारंभ झाला आहे? योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. यानंतर पुढील प्रश्न, विश्व कर्करोग दिवस कधी साजरा करण्यात आला? तर चार फेब्रुवारी रोजी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आमचे एफर्ट्स आवडत असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि खाली हाय बटनावर विद्यार्थी मित्रांनो लगेचच क्लिक करायचं आहे. पुढील प्रश्न, अलीकडे पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स टू पॉईंट झिरोमध्ये पहिला क्रमांक कोणाला देण्यात आला? तर हा जो क्रमांक आहे तो त्रिपुराला देण्यात आला आहे. पुढील प्रश्न, अमेरिकेने भारतावरचा टॅरिफ पन्नास टक्केवरून कमी करून किती टक्के केला? तर तो केला आहे अठरा टक्के. विमानतळ प्राधिकरण मंडळाची पहिली महिला सदस्य कोण बनली आहे? तर त्या आहेत निवेदिता दुबे. पुढील प्रश्न, अलीकडे स्वच्छता पखवाडा दोन हजार पंचवीसमध्ये वर्षातील सर्वात स्वच्छ बंदर म्हणून कोणते बंदर निवडले गेले? तर ते आहे पारादीप बंदर. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या बँकेने भारताचे पहिले आर आर बी सह ब्रँडेड रुपे क्रेडिट कार्ड लॉन्च केले?
तर हे लॉन्च केलं आहे त्रिपुरा ग्रामीण बँकेने. पुढील प्रश्न, अलीकडेच विश्व सरकार शिखर संमेलन दोन हजार सव्वीसचे उद्घाटन कुठे झाले? तर हे झालं आहे दुबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने दरंग राजा यांची वारसा जपण्याचा निर्णय घेतला? तर याचं योग्य उत्तर आहे आसाम. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने कोरोना अभियानांतर्गत मागील दहा वर्षात एक पॉईंट अठरा लाख पक्ष्यांना वाचवले? तर याचं योग्य उत्तर आहे गुजरात. आणि गुजरातची कॅपिटल आपल्याला येत असेल तर खाली कमेंट करा. पुढील प्रश्न बघूयात. अलीकडे डी आर डी ओ म्हणजेच डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनने कुठे सॉलिड फ्युअल डक्टेड रॅमजेट तंत्रज्ञानाचे यशस्वी प्रात्यक्षिक केले? उत्तर आहे ओडिसा. पुढील प्रश्न, भारतीय नौसेनेचे पाल प्रशिक्षण जहाज I N S Sudarshini नौकायन सव्वीस यात्रेअंतर्गत कोणत्या बंदरात पोहोचले आहे? तर हे पोहोचलं आहे सलालाह, ओमान या ठिकाणी. पुढील प्रश्न, अलीकडेच इंडियन ऑइलने शाश्वत विमान वाहतुकीसाठी कोणासोबत सामंजस्य करार केला? तर हा करार केला आहे अकासा एअरसोबत. पुढील प्रश्न, अलीकडेच भारताचे देवनिमुरी बुद्ध अवशेष प्रथमच कोणत्या देशात पाठवले गेले आहेत? तर हे पाठवले गेले आहे श्रीलंकेमध्ये. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय मानव बंधुत्व दिवस कधी साजरा करण्यात आला? तर हा साजरा करण्यात आला चार फेब्रुवारी रोजी. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूने आपले पहिले पी एस ए कांस्य स्तराचे किताब जिंकले आहे? तर हे जिंकलं आहे अनाहत सिंग यांनी. पुढील प्रश्न, अलीकडे सहावी बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप कुठे सुरू झाली? तर ही सुरू झाली चीनमध्ये. चीनची कॅपिटल आहे बीजिंग, करन्सी आहे रेनमिनबी आणि प्रेसिडेंट आहे शी जिनपिंग. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठ्या प्लास्टिक प्रदर्शनांपैकी एक असलेल्या प्लास्ट इंडिया दोन हजार सव्वीसचे उद्घाटन कोठे झाले? तर हे झालं नवी दिल्ली या ठिकाणी. पुढील प्रश्न, केंद्रीय गृहनिर्माण व सहकार मंत्री अमित शहा यांनी कुठे भारत टॅक्सीचे उद्घाटन केले? तर ते केले नवी दिल्ली या ठिकाणी. पुढील प्रश्न, सोळा वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा पहिला युरोपीय देश कोणता ठरला आहे? तर तो आहे स्पेन. पुढील प्रश्न, भूतानच्या महाराणीला कोणत्या राज्यात सोल्जर्स ऑफ ह्युमॅनिटी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर हे करण्यात आलं आसाम या ठिकाणी. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात आपल्या प्रकारातील पहिला महिला नेतृत्वाखाली औद्योगिक पार्क उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले? उत्तर आहे कर्नाटक आणि हे कर्नाटकचे विद्यार्थी मित्रांनो मुख्यमंत्री आहेत.
पुढील प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी कोणत्या देशात माउंट अकोंकागुआसाठी एका संयुक्त मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला? योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. कॅपिटल आहे ब्युनोस एर्स, करन्सी आहे अर्जेंटिना पेसो आणि प्रेसिडेंट आहे जॅवियर मिलेई आणि हा त्यांचा फोटो आहे. पुढील प्रश्न, चर्चेत असलेला धोलपूर करौली टायगर रिझर्व्ह खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात स्थित आहे? तर हा स्थित आहे राजस्थानमध्ये. राजस्थानचे वन व पर्यावरण मंत्री यांनी अलीकडेच विधानसभेत सांगितले की धोलपूर करौली टायगर रिझर्व्ह मधील गावांच्या रहिवाशांना त्यांच्या संमतीशिवाय विस्थापित केले जाणार नाही. पुढील प्रश्न, I O सीने इराणमधून कोणाला आपली पहिली महिला सदस्य म्हणून निवडले? उत्तर आहे ऑप्शन बी, सोराये आघाई हाजी आघा. लक्षात घ्या, जागतिक क्रीडा प्रशासनासाठी एक ऐतिहासिक टप्पा गाठत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने इराणमधून आपली पहिली महिला सदस्य निवडले आहे. इराणी बॅडमिंटन खेळाडू सोराया आघाई हाजी आघा यांची चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी इटलीतील मिलान येथे झालेल्या एकशे पंचेचाळीसव्या I O C सत्रादरम्यान निवड करण्यात आली. या निवडीसोबतच त्या I O सीच्या सध्याच्या सर्वात कमी वयाच्या सदस्यही ठरल्या आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने खाबारोस्क अणु पाणबुडी लॉन्च केली? तर ही लॉन्च केली आहे रशियाने. रशियाची कॅपिटल आहे मॉस्को, करन्सी आहे रशियन रुबेल आणि प्रेसिडेंट आहे व्लादिमीर पुतीन. रशियाने आपली नवीनतम अणुचलित पाणबुडी खाबरोस्क लॉन्च केली आहे, जी अणु सक्षम अंडरवॉटर ड्रोन पोसेडन वाहून नेण्यासाठी डिझाईन करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये पोसेडनला अनेकदा डूम्सडे ड्रोन असेही म्हटले जाते. पुढील प्रश्न, भारताने कोणत्या देशामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये विक्रमी एकशे पंचावन्न डॉलर अब्ज व्यापार झाला आहे? तर हा झाला आहे भारत आणि चीनमध्ये. चीनची कॅपिटल आपण ऑलरेडी बघितली. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात ए आय आधारित आक्रमक वनस्पतींची ओळख पटवण्यासाठी निओफ्लोरा I D app launch करण्यात आले? तर हे लॉन्च करण्यात आलं केरळमध्ये. पुढील प्रश्न, कोणाच्याद्वारे लिहिलेल्या नवीन पुस्तक रिक्लेमिंग इन्क्रेडिबलचे प्रकाशन करण्यात आले? तर हे करण्यात आलं नवीन कुंडू यांचे पुस्तक. पुढील प्रश्न, अलीकडेच दोन हजार सव्वीस हिवाळी ऑलिम्पिकचे आयोजन कोण करणार आहे? तर ते करणार आहे इटली. इटलीची कॅपिटल आहे रोम, करन्सी आहे युरो आणि प्राईम मिनिस्टर आहे जॉर्जिया मिलोनी. पुढील प्रश्न, अलीकडे चोवीसव्या भारत अमेरिका संयुक्त तांत्रिक गटाच्या संरक्षण कार्य सहकार्याशी संबंधित पूर्ण बैठक कुठे झाली? तर ही झाली नवी दिल्ली या ठिकाणी.
पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात भूमी मालकी प्रक्रिया डिजिटल व वेगवान करण्यासाठी ऑटो म्युटेशन सुरू करण्यात आले आहे? उत्तर आहे कर्नाटक. पुढील प्रश्न, अलीकडे डबल I F C एलच्या व्यवस्थापकीय संचालकपदी जबाबदारी कोणाकडे देण्यात आली? तर ही देण्यात आली रोहित ऋषी यांकडे. पुढील प्रश्न, कोणत्या बँकेने लघु व मध्यम उद्योगांसाठी कोणतीही हमी न घेता रूफटॉप सोलर ऊर्जा सोलर कर्ज सुरू केले? तर रूफटॉप सोलर कर्ज सुरू केलं आहे ॲक्सिस बँकेने. पुढील प्रश्न, I C C under nineteen world cup दोन हजार सव्वीस कोणी जिंकला? तर तो जिंकला आहे भारताने. आणि ही जी विजेता टीम आहे तिचे कॅप्टन कोण? जर आपल्याला येत असेल तर खाली कमेंट करा. ही भारताची अंडर नाईन्टीन टीमने जो वर्ल्ड कप जिंकला त्याचा कॅप्टन कोण आहे? पुढील प्रश्न, विंग्स इंडिया दोन हजार सव्वीस पुरस्कारांमध्ये वर्षातील सर्वोत्तम विमानतळाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर तो मिळाला आहे दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेड याला. पुढील प्रश्न, महिला प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर ते जिंकलं आहे रॉयल चॅलेंजर बेंगळुरू यांनी. पुढील प्रश्न, नीती आयोगाने दोन हजार पस्तीसपर्यंत कोणत्या राज्याला क्लीन एनर्जी हब बनवण्यासाठी एक ब्लूप्रिंट तयार केला आहे? उत्तर आहे आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार सव्वीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? हे करण्यात आलं आहे रुबल नागी यांना. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने देशात प्रथमच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र एल्डरली बजेट सादर केला? तर तो सादर केला आहे केरळने. पुढील प्रश्न, अलीकडे भारताने कोणत्या देशाने जलविद्युतावर लक्ष केंद्रित करण्यासाठी करार केला? तर तो करार झाला आहे भारत आणि भूतानमध्ये. भूतानची कॅपिटल आहे थिम्फू, करन्सी आहे नगुलट्रम, प्राईम मिनिस्टर आहे शेरिंग तोबगे. नेक्स्ट, अलीकडे गोल्डमॅन सॅचने कॅलेंडर वर्ष दोन हजार छत्तीसमध्ये भारताच्या जी डी पी वाढीचा दर किती टक्के राहील असा अंदाज व्यक्त केला? तर तो व्यक्त केला आहे सहा पॉईंट नऊ टक्के इतका. पुढील प्रश्न, एस जे व्ही एनने कुठे सत्तर मेगावॅटची धुबरी सौर ऊर्जा प्रकल्पाची सुरुवात केली? तर ही केली आहे आसाममध्ये. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने नोबेल शांतता पुरस्कार विजेत्या नरगिस मोहम्मदी यांना सात वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली? उत्तर आहे इराण. पुढे, भारत दोन हजार सव्वीसमध्ये सैन्य शक्तीच्या बाबतीत जगातील कोणता सर्वात मजबूत देश बनला आहे? तर तो बनला आहे चौथा. पुढील प्रश्न, अलीकडेच कुठे चौदा नवीन एम आर आय मशीनचे उद्घाटन करण्यात आले? तर हे करण्यात आलं गुजरात या ठिकाणी.
पुढील प्रश्न, कोणत्या देशाने वीस वर्षानंतर प्रथमच स्थानिक फूट अँड माउथ रोगसाठी लस व्हॅक्सिन लॉन्च केली? तर ती केली आहे दक्षिण आफ्रिकेने. करन्सी आहे साऊथ आफ्रिकन रँड आणि प्रेसिडेंट आहे सायरिल रॅम्फोसा. पुढील प्रश्न, बहात्तरवी महिला सिनियर राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर ते जिंकलं आहे हरियाणाने. पुढील प्रश्न, आशियाई शूटिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसमध्ये सम्राट राणा आणि सुरुची सिंग यांनी भारतासाठी कोणते पदक जिंकले? तर ते जिंकलं आहे रौप्य पदक. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने आगामी पंचायत आणि नगर निगम निवडणुकांसाठी कागदी मतपत्रिकांना मंजुरी दिली? तर ही मंजुरी दिली आहे कर्नाटकने. पुढील प्रश्न, एक ट्रिलियन अमेरिकन डॉलर मार्केट व्हॅल्यूपर्यंत पोहोचणारी जगातील पहिली रिटेल कंपनी कोण बनली? तर ती आहे वॉलमार्ट. राष्ट्रीय एड्स एच आय व्ही जागरूकता दिवस केव्हा साजरा करण्यात आला? तर हा साजरा करण्यात आला सात फेब्रुवारी रोजी. पुढील प्रश्न, मिलानो कोर्टिना दोन हजार सव्वीस हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक कोण आहेत? तर ते आहेत अभिनव बिंद्रा. अलीकडेच क्वालकॉम निर्मित दोन नॅनोमीटर सेमीकंडक्टर चिपचे उद्घाटन कुठे करण्यात आले? ते करण्यात आलं बेंगळुरू या ठिकाणी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी गोळा बारूद युनिटचे उद्घाटन कुठे केले? तर हे केलं आहे नागपूर या ठिकाणी. अलीकडेच ब्लॅक स्वॅन समिट इंडिया दोन हजार सव्वीसची सुरुवात कुठे झाली? तर ही झाली भुवनेश्वर या ठिकाणी. पुढील प्रश्न, पॅरा थ्रोबॉल नॅशनल दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या राज्याच्या महिलांनी सुवर्णपदक जिंकले? योग्य उत्तर आहे झारखंड. पुढील प्रश्न, भारताने अग्नी तीन क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कुठे केली? ती केली आहे ओडिसामध्ये. अमरावती क्वांटम व्हॅली प्रकल्पाची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. अलीकडे पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या देशासाठी एकशे पंच्याहत्तर दशलक्ष डॉलरच्या विशेष पॅकेजची घोषणा केली? तर ती केली आहे सेशल्स यांच्यासाठी. कोणत्या राज्याने पढाई विथ ए आय नावाचा प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला? तर तो सुरू केला आहे हिमाचल प्रदेशने. पुढील प्रश्न, गुंतवणूकदारांच्या सोयीसाठी कोणत्या बँकेने व्हॉट्सॲपवर डीमॅट तपशील पाहण्याची सेवा सुरू केली? तर ती केली आहे पंजाब नॅशनल बँकेने. युनिकॉर्न इंडिया व्हेंचर्सने कोणत्या I I टीसोबत सहाशे कोटी रुपयांचा डीप टेक फंड सुरू केला? तर तो सुरू केला आहे I I T मद्रासने. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने सॅफ अंडर नाईन्टीन महिला फुटबॉल चॅम्पियनशिप जिंकली आहे? तर ही जिंकली आहे भारताने. पुढील प्रश्न, सरथल विंटर फेस्टिवलचे आयोजन कुठे करण्यात आले? तर हे करण्यात आलं जम्मू काश्मीरमध्ये. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय मिरगी दिवस कधी साजरा करण्यात आला? नऊ फेब्रुवारी रोजी.
एशियाई इंडोर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये तेजस्विन शंकर यांनी कोणते पदक जिंकले? तर ते आहे सुवर्ण. कोणत्या राज्यात तेहतीसशे कोटी रुपये खर्चाचे शारदा नदी कॉरिडॉरची पायाभरणी करण्यात आली? उत्तर आहे उत्तराखंड. दिल्लीचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण बनले आहेत? ज्ञानेश कुमार. राष्ट्रीय डाळी क्रांतीची सुरुवात कोणत्या राज्यातून करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली आहे मध्य प्रदेशमध्ये. पुढील प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बस्तर पांडुम महोत्सवाचे उद्घाटन कुठे केले? तर हे केलं आहे छत्तीसगडमध्ये. आणि विद्यार्थ्यांनो, आपल्याला चालू घडामोडींचं मटेरियल हवं असेल तर लक्षात घ्या, पाच हजार प्रश्न, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट आणि डिसेंबर दोन हजार सव्वीसच्या सर्व चालू घडामोडी यामध्ये ॲड करण्यात येतील. याची जी प्राईज आहे ती आहे एकशे नव्याण्णव, परंतु ऑफरमध्ये फक्त एकशे साठ रुपयामध्ये आपण घेऊ शकता. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करा आणि कोर्स परचेस करताना न्यू ट्वेंटी हा कुपन कोड यूज करायचा आहे. दैनंदिन बेसिसवर चालू घडामोडी क्विज सॉल्व्ह करायचे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. याकरता हा क्यू आर कोड स्कॅन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे हंड्रेड प्लस लाईक, तर विद्यार्थी मित्रांनो नक्की लाईक करा. खाली हाय बटनावर क्लिक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे, राजस्थानची कॅपिटल खाली कमेंट करायची, राजस्थानची कॅपिटल, त्यानंतर कर्नाटकची कॅपिटल खाली कमेंट करायची आहे.